नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नाशिकमध्ये खाजगी क्लासमध्ये बाकावर बसण्यावरून झालेल्या वादातून एका शाळकरी मुलाला जीव गमवावा लागलाय. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना नाशिकच्या सातपूर भागातून समोर आली आहे. नाशिकच्या सातपूर भागातील ज्ञानगंगा क्लासमध्ये हा प्रकार घडला. या क्लासमध्ये शिकणाऱ्या यशराज गांगुर्डे या दहावीत शिकणाऱ्या मुलाची हत्या करण्यात आली आहे. यशराजचा क्लासमध्ये शिकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांसोबत बाकावर बसण्यावरून बुधवारी वाद झाला होता. याच वादातून त्याची हत्या करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. नेमकं काय घडलं? यशराजचे त्याच्या क्लासमधील दोन मुलांसोबत बाकावर बसण्यावरून वाद झाला होता. या वादातून आज यशराजला मारहाण करण्यात आली. तो शिकत असलेल्या खाजगी क्लासच्या आवारात त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या दोघांनी त्याला मारहाण केली. या मारहाणीत यशराजचा मृत्यू झाला. यशराजला हाताच्या चापटी आणि लाता बुक्क्यांनी मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत यशराजचा मृत्यू झाला. या प्रकरणात दोघांनी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नाशिकमध्ये खाजगी क्लासमध्ये बाकावर बसण्यावरून झालेल्या वादातून एका शाळकरी मुलाला जीव गमवावा लागलाय.